पुणे शहरामध्ये आज केंद्रीय मंत्री खासदार मुरली अण्णा मोहोळ यांच्या 24x7 संपर्क कार्यालयाचे उद्घाटन जंगली महाराज रोडवरील संभाजी महाराज बागेसमोरील लेनमध्ये असणाऱ्या प्रशस्त सुसज्ज देखण्या वास्तूमध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात करण्यात आले. याप्रसंगी पुणे शहरातील सर्व भारतीय जनता पार्टीचे आमदार, नगरसेवक व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया व प्रिंट मीडिया देखील या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होता. अधिवेशन चालू आहे, तसेच जनसुरक्षा विधेयक देखील महायुती सरकारने मताधिक्याच्या जोरावर मंजूर करून घेतलंय. त्यामुळे विरोधकांमध्ये खदखद होती. त्यातच भर म्हणजे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. तसेच सासवडचे माजी आमदार संजय जगताप हे देखील भाजपच्या वाटेवर आहेत. या संदर्भात सर्व मीडिया देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारू पाहत होते, परंतु उशिरा आलेल्या मुख्यमंत्र्यांनी घाईघाईने संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करून कोणत्याही प्रतिक्रिया न देता पुण्यातून काढता पाय घेतलेला आहे. त्यामुळे सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया व प्रिंट मीडिया मुख्यमंत्र्यांवर नाराजी व्यक्त करत होता. याप्रसंगी मंत्री महोदय माधुरीताई मिसाळ, माननीय मंत्री चंद्रकांतदादा पाटील, तसेच पुणे शहरातील व शिवाजीनगरचे आमदार सिद्धार्थ शिरोळे, भीमराव अण्णा तापकीर, हेमंत रासने व इतर आमदारही उपस्थित होते. सदर कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ढोलपथकांनी उत्साहात वादन करून कार्यालयाच्या उद्घाटनात रंगत आणली. याचबरोबर मुरली अण्णांच्या प्रयत्नातून एक अद्ययावत व जीप सदृश अँब्युलन्सचे लोकार्पण भाजपचे नवनियुक्त प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले.
आज पुण्याचे खासदार मुरली अण्णा मोहोळ यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. या प्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे देखील आलेले होते. त्यासोबतच पुणे शहराचे साही आमदार या कार्यक्रमाप्रती उपस्थित होते. तसेच पुणे शहरातील सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नगरसेवक व पदाधिकारी हे देखील उपस्थित होते. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.